महाराष्ट्रातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी STV Maharashtra चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.
शिरपूर वरवाडे नगरपालिकेवर कमळ फुलवण्याचा निर्धार, राहुल रंधे प्रचाराच्या मैदानात. शिरपूर. आगामी शिरपूर वरवाडे नगरपालिकेच्या निवडणुकीत भारतीय जनता पार्टीने जोरदार तयारी सुरू केली असून यंदा नगरपालिकेवर कमळ फुलवण्याचा निर्धार भाजप पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांनी व्यक्त केला आहे. शहरातील 16 प्रभागांमधून एकूण 32 अधिकृत उमेदवार भाजपकडून रिंगणात असून त्यांना विजयी करण्यासाठी माजी शिक्षण मंत्री आमदार अमरीशभाई पटेल, आमदार काशीराम पावरा, माजी नगराध्यक्ष भूपेशभाई पटेल तसेच डॉक्टर तुषार रंधे यांचे मार्गदर्शन मिळते आहे. वरिष्ठ नेत्यांचा सक्रिय सहभाग आणि स्थानिक कार्यकर्त्यांची एकजूट यामुळे भाजपचा प्रचार अधिक जोरात सुरू आहे. प्रत्येक प्रभागात घराघरात जाऊन मतदारांशी संवाद साधण्याचे, विकास कामांची माहिती देण्याचे आणि आगामी कालावधीतील नियोजन स्पष्ट करण्याचे काम होत आहे. मतदार राजाकडून मिळणारा उत्स्फूर्त प्रतिसाद हा पक्षासाठी ऊर्जा देणारा आहे, असे कार्यकर्त्यांचे म्हणणे आहे. अनेक ठिकाणी भाजप उमेदवारांचा प्रचार फेऱ्यांना स्थानिक नागरिकांकडून चांगला प्रतिसाद मिळत असून यामुळे पक्षांतर्गत आत्मविश्वास अधिक दृढ झाल्याचे दिसून येते आहे. याबाबत बोलताना युवा नेते राहुल रंधे यांनी म्हटलं आहे की शिरपूर वरवाडे नगरपालिकेवर कमळ फुलल्याशिवाय राहणार नाही. माजी मंत्री अमरीशभाई पटेल यांच्या नेतृत्वाखाली शिरपूर तालुक्याचा मोठ्या प्रमाणात विकास झाला आहे. आगामी काळात शिरपूर शहरात डबल विकास घडवण्याची आमची बांधिलकी आहे. नगराध्यक्षपदाचे उमेदवार चिंतनभाई पटेल यांच्या विजयाबाबत राहुल रंधे यांनी पूर्ण आत्मविश्वास व्यक्त केला. ते म्हणाले, उमेदवार चिंतनभाई पटेल हे महाराष्ट्रातील सर्वाधिक मतांनी निवडून येतील असा आमचा ठाम विश्वास आहे. मतदारांचा विश्वास आणि विकासाची नाळ हेच आमचे मुख्य बळ आहे. प्रचार मोहीम जसजशी जोर धरते आहे तसतसे नगरपालिकेची निवडणूक अधिक रंगतदार होण्याची चिन्हे दिसत असून भाजपकडून यंदा निवडणुकीत विजयाची मोठी अपेक्षा व्यक्त केली जाते आहे.
2025 महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये आपण शिरपूरमधनं बघत असाल, 16 प्रभागामध्ये भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून आपण 32 उमेदवार हे रिंगणामध्ये आहेत. त्याचबरोबर एक थेट नगराध्यक्षाची निवडणूक ही होत आहे आणि नगराध्यक्ष पदाचे आमचे उमेदवार मान्य चिंतनभाई पटेल, जे अमरीशभाईंचे मोठे चिरंजीव आहेत, त्यांना उमेदवारी इथून मिळालेली आहे. आज आम्ही वार्ड क्रमांक 1 या प्रचारासाठी इथे आलेलो आहोत. आमच्याबरोबर वरिष्ठ नेते मान्य भूपेशभाई हे सुद्धा आले, तुषारभाऊ आहेत, त्याचबरोबर उमेदवार राज सिसोदिया म्हणून जे पुरुष गटातून उभे आहेत, त्याचबरोबर देवरेताई, संगीताताई देवरे या उभ्या आहेत आणि नगराध्यक्ष पदाचे उमेदवार मान्य चिंतनभाई पटेल हे उभे आहेत. यांच्या प्रचारातनं आम्हाला जाणवतो आहे की आम्हाला 100% यश हे शिरपूर नगरपालिकेमध्ये अमरीश नेतृत्वामध्ये मिळणार आहे आणि ते मिळेलच, याच्यासाठी आम्ही सगळेजण प्रचार करत आहोत. प्रचार करत असताना लोकांचा मिळालेला उत्स्फूर्त प्रतिसाद हा बघून प्रत्येक व्यक्तीला असं हवंसं वाटतंय की आपण सुद्धा प्रचार रॅलीमध्ये सहभागी व्हावं. आणि असं करत करत आज दोन लोकांचे चार लोक, चार लोकांचे 100 आणि 100चे 200 अशा प्रकारची ही प्रचार रॅली प्रत्येक वॉर्डामधनं निघते आहे आणि त्या रॅलीचं नेतृत्व मान्य भूपेशभाई यांच्या माध्यमातून होत आहे. आपण सगळ्या उमेदवारांना, भारतीय जनता पार्टीचे सगळ्या वॉर्डातील उमेदवारांना, सगळ्या उमेदवारांना आपण भरघोस मतांनी निवडून द्याल अशी अपेक्षा व्यक्त करतो, थांबतो. धन्यवाद.